नमस्कार. मध्यंतरी खूप काळ गेला आणि मुलांना गोष्टीच नाहीत सांगितल्या. तेव्हा मध्यमा प्रथम ही भरतनाट्यमची परीक्षा देताना अभ्यास तर खूप होता, त्यामुळे तो अभ्यास करता करताच मध्ये एक गोष्ट वाचनात आली. भगवान शंकरांनी तांडव करत एखाद्या राक्षसाला पकडलं, पण नुसतं तांडव नाही तर आनंद तांडव. हे कसं काय, तर तेच गोष्टीतून बघूयात. खूप वर्षांपूर्वी काही ऋषी यज्ञ करत होते. ते यज्ञ करता करता त्यांना त्यांच्या ज्ञानाचा आणि त्यांच्या साधनांचा अहंकार झाला. हे जग सगळं आपल्या साधनांवरच टिकून आहे असं त्यांना वाटू लागलं. ही अहंकाराची भावना मनात घेऊनच ते यज्ञ करत होते. त्यामुळे काय झालं, त्या यज्ञातून एक राक्षस निर्माण झाला. पण आता राक्षस म्हटलं की अकराळ विक्राळ, मोठा धिप्पाड असा राक्षस आपल्या डोळ्यांसमोर येतो. पण हा राक्षस होता एकदम छोटूसा बुटका. त्याचं नाव होतं अपस्मार. पुढे जाऊन त्या अपस्मार राक्षसांनी ब्रह्मदेवांची आराधना करायला सुरुवात केली आणि त्यांच्याकडून मला माणसांची स्मरणशक्ती, पॉझिटिव्ह एनर्जी, संपादन केलेलं ज्ञान सगळं खेचून घेता येईल, म्हणजेच थोडक्यात काय तर त्या माणसांची चेतना मला हरण करता येईल असं वरदान द्या असं ब्रह्मदेवांना सांगितलं. ब्रह्मदेवांनी ते वरदान त्याला दिलं. आता आपसुकच काय होतं, एखाद्या राक्षसाला वरदान मिळालंय म्हटलं की तो त्याचा दुरुपयोग करायला लागतो, सगळीकडे धुमाकूळ घालायला लागतो. अपस्मारांनीही तसंच केलं. तो कधी कधी काय करायचा, दरबारात जायचा आणि राजाची स्मृतीच हरण करायचा. त्यामुळे काय व्हायचं, राजा राजधर्म विसरायचा आणि लोकांना छळायला लागायचा. पुढे जाऊन लोकांच्या घरी जायचं, भावाभावांमधली चेतना लुप्त करून टाकायची. त्यामुळे काय व्हायचं, भावाभावांमध्ये भांडणं लागायची. ऋषीमुनींचं सुद्धा तेच व्हायचं, तिथेही त्यांची तीच गत. यज्ञ करता करता ते मंत्रच विसरून जायला लागले. पुढे या अपस्मारांनी तर कहरच केला. त्याला असं वाटलं की भगवान शंकरांची पत्नी पार्वती, आपण जर तिचीच चेतना हरण केली तर? आणि त्यांनी तसं केलं सुद्धा. पण जिची चेतना हरण केली होती ती होती साक्षात जगज्जननी आदिमाता पार्वती. आपल्याबरोबर काहीतरी वेगळं होतंय हे तिला लगेचच लक्षात आलं. त्यामुळे तिने ते भगवान शंकरांसमोर सांगितलं. भगवान शंकरांना सुद्धा आपल्या पत्नीबरोबर काय होतंय हे लगेचच त्यांनी शोधून काढलं. अपस्मार ज्या गुहेत राहत होता त्या गुहेमध्ये भगवान शंकर पोहोचले आणि त्यांनी 14 वेळा आपला डमरू वाजवत आनंद तांडव करत त्या अपस्मार राक्षसाला आपल्या पायाखाली दाबलं.
आनंद तांडव म्हणजे उत्साह, उमेद, उल्हास, मोद ह्या एकत्रित भावनेनी केलेलं नृत्य. आपण भगवान शंकरांची नटराज ही मूर्ती नृत्यासाठी प्रमाण म्हणून वापरतो. आपण जर पाहिलं तर आंगिकम भुवनम यस्य वाचिकम सर्व वाङ्मयम आहार्य चंद्रतारादी तम नमः सात्विकम शिवम. ह्या श्लोकाचा अर्थ असा होतो की आंगिकम भुवनम यस्य म्हणजे अंगरखा किंवा चोळी, अख्खं त्रिभुवन ज्यांनी आपली अंगरखा म्हणून धारण केलेलं आहे असे भगवान शंकर. वाचिकम सर्व वाङ्मयम म्हणजे जिथून वाणीचा उगम होतो किंवा चारही वेद ज्याच्यामध्ये सामावलेले असतात असे भगवान शंकर. आहार्य चंद्रतारादी अलंकार म्हणून ज्यांनी चंद्र आणि सूर्य आपल्या अंगावरती धारण केलेले आहेत अशा सात्विक भगवान शंकरांना माझा नमस्कार असो. प्रत्येक नर्तकी आपल्या नर्तनाची सुरुवात करताना हा श्लोक म्हणूनच भगवान शंकरांना नमस्कार करून आपली नृत्यसेवा दाखवत असते. आपण जर पाहिलं तर नटराजाची ही मूर्ती त्यांच्या उजव्या हातामध्ये डमरूचा नाद आहे ज्याच्यामुळे आपलं नृत्य होतं. डाव्या हातात अग्नी आहे जे विनाशाचं प्रतीक आहे. डावा पाय जो इकडे वर दिसतो आहे ते म्हणजे तुम्ही सतत पुढे चालत राहावं असं दाखवतो आणि उजवा पाय ज्याच्या खाली अपस्मार राक्षस हा दाबून ठेवलेला आहे. आपल्या बायकोला ज्या राक्षसांनी त्रास दिला त्या राक्षसाला आनंद तांडव करत पायाखाली दाबलं असं कसं? ज्या भगवान शंकरांनी प्रजापती दक्षांचं लाखोंचं सैन्य एका क्षणात भस्मसात करून टाकलं त्या शंकरांनी आनंद तांडव केलं असं कसं? ही गोष्ट मी स्कंदपुराणात वाचली होती आणि त्याच्यातून मला उमगलेला अर्थ, अहंकारी भावनेतून निर्माण झालेला हा अपस्मार हा काय करतोय तर लोकांची पॉझिटिव्हिटी आणि ज्ञान म्हणजे चांगलं ज्ञान हे सगळं खेचून घेतोय. म्हणजे हे अपस्मार कशाचं प्रतीक आहे तर आपल्यामध्ये असलेल्या निगेटिव्हिटीचं आणि अज्ञानाचं. ऋषींच्या अहंकारातून निर्माण झालेला हा अपस्मार हा काय करतोय तर लोकांच्या सगळ्या चांगल्या आठवणी, त्यांनी संपादन केलेलं ज्ञान हे सगळं खेचून घेतोय. आपण जर पाहिलं तर आपल्यामध्ये पण हीच भावना असते ना की आपल्याला नेहमी लोकांचं वाईटच दिसतं, चांगल्या गोष्टी कधी दिसतच नाहीत. त्यामुळे हा अपस्मार कशाचं प्रतीक आहे तर निगेटिव्हिटी आणि अज्ञानाचं. आपल्यासमोर आलेली निगेटिव्हिटी किंवा एखादा प्रॉब्लेम हा सतत रौद्ररूप धारण करूनच सोडवायचा असतो असं नाही, तर आपण त्या उत्साही मनाने सुद्धा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो हे आपल्याला भगवान शंकरांनी दाखवून दिलं. आणि दुसरा प्रश्न असा उरतो की मग राक्षस आहे तर त्याचा वध न करता त्याला पायाखाली दाबलं असं कसं? तर मगाशी मी जसं म्हटले तसा हा अपस्मार आहे अज्ञानाचं प्रतीक. आपल्यातलं जर अज्ञान पूर्णपणे नष्ट झालं तर आपल्याला चांगल्या विचारांची, सकारात्मकतेची आणि चांगल्या ज्ञानाची किंमतच उरणार नाही. त्यामुळे आपल्यातनं हे अज्ञान हे शिल्लक राहणं गरजेचं आहे, पण ते कंट्रोलमध्ये असणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून आपण आपला इग्नोरन्स हा कायम कंट्रोल करून ठेवावा. या येणाऱ्या नवीन वर्षात आपण हाच संकल्प करूयात की जसं भगवान शंकरांनी अपस्माराला आनंद तांडव करत आपल्या पायाखाली दाबून ठेवलेलं आहे, तसंच आपल्या आजूबाजूची असलेली निगेटिव्हिटी, आपल्यामध्ये असलेली निगेटिव्हिटी आपण रौद्ररूप म्हणजेच न चिडता न रागवता ती शांतपणे आनंद चित्ताने त्याच्यावर मात करूयात आणि आनंदी राहूयात. येणाऱ्या नवीन वर्षाच्या आपल्याला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.